आहे. ठाण्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं आंदोलन सुरू आहे. ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेरोजगार तरुण जमलेले आहेत आणि विविध मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. गणेश थोरात आमचे प्रतिनिधी या संदर्भातील सगळे अपडेट्स आपल्याला देत आहेत. गणेश, नेमकी मागणी काय आहे या सगळ्या आंदोलकांची?
नक्कीच वर्षा, आपण सध्या ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आहोत आणि या ठिकाणी मुख्यमंत्री युवा युवा कार्य प्रशिक्षणार्थी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इथं आंदोलक आता जमलेले आहेत. पाहायला गेलं तर हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना ही योजना काढण्यात आली होती आणि या योजना जी आहे ती आता बंद झाली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी म्हणजे छत्तीस जिल्ह्यातून हे सर्व युवक जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत. त्यांना कुठेतरी पुन्हा बेरोजगार मिळावा यासाठी हे सर्व युवक या ठिकाणी जमलेले आहेत. पाहायला गेलं तर यांचा रोजगार जो आहे तो या सरकारने कुठेतरी काढून घेण्यात आलेला आहे. त्यामुळे नक्कीच कुठेतरी आता हा आक्रोश या युवामध्ये दिसून येतो. पाहायला गेलं छत्तीस जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणातून या ठिकाणी युवा सर्व बेरोजगार या ठिकाणी जमलेले आहेत. त्यामुळे मामाच्या गावाला जाऊया.
निश्चितच गणेश, या आंदोलनाकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद.
ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर बेरोजगार तरुणांनी ठिय्या दिलेला आहे. पोलिसांनी परवानगी नाकारलेली असून सुद्धा तरुणांनी मात्र आंदोलन सुरू केलेलं आहे असं समजतंय. एक महत्त्वाची बातमी या क्षणाची आपण बघतोय.
अरे हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो.
आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. निकेश, आता या आंदोलन स्थळावर मोठी गर्दी आहे, सगळे बेरोजगार तरुण इथं आले, जोरदार घोषणा देत आहेत, काय नेमकं या सगळ्या संदर्भात आणखी तपशील आहेत?
शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी युवा रोजगार प्रशिक्षण योजना राबवलेली होती आणि या योजनेअंतर्गत लाखो तरुणांनी त्याचा सहभाग घेतलेला होता, रोजगाराचं प्रशिक्षण घेतलेलं होतं. मात्र अजूनही राज्यातल्या लाखो तरुणांना नोकऱ्या नाहीये, तरुणांवरती बेरोजगाराची वेळ आलेली आहे. यामुळे हे सर्व तरुण जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या विरोधात मोठं आंदोलन जे आहे ते उभं केलेलं आहे. या आंदोलकांनी अगोदर एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलनाची परवानगी मागितलेली होती, मात्र ती पोलिसांनी नाकारलेली आहे आणि त्यामुळेच या सर्व तरुणांनी आता एकत्र येत ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जे ते मोठं आंदोलन जे आहे ते उभं उभं केलेलं आहे. राज्य सरकार विरोधात आणि एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी जी आहे ती सुरू केलेली आहे. यंदाची दिवाळी ही मामाच्या गावाला जाऊन करू असं त्यांचं एक ब्रीद वाक्य आहे. एकनाथ शिंदे हे लाडक्या बहिणींचे भाऊ आहेत, मात्र त्यांची जी मुलं आहेत ते बेरोजगार आहेत. त्यामुळे ह्या आंदोलनाला मामाच्या गावाला जाऊया असं या आंदोलकांनी नाव दिलेलं आहे आणि काळी दिवाळी करण्याचा मानस जो आहे तो या सर्व बेरोजगार तरुणांनी केलेला आहे. त्यामुळे या आता आंदोलनाकडे राज्य सरकार किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कशा प्रकारे बघताय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म हम्म काही फलक सुद्धा या सगळ्या तरुणांच्या हातात दिसत आहेत, या फलकांवर नेमकं काय लिहिलेलं आहे निकेश?
नक्कीच आपण जर पाहिलं तर या सर्व फलकांवरती रोजगारांची जे काही स्वप्न राज्य सरकारने दाखवलेली होती, ज्या बेरोजगार प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून दाखवलेली होती, या योजनेतनं लाखो तरुणांनी प्रशिक्षण घेतलं. मात्र ज्या ज्या पद्धतीचं प्रकर प्रशिक्षण दिलं गेलं त्या प्रकारचे रोजगार जे आहेत ते राज्य सरकारने उपलब्ध करून दिल्या नसल्यामुळे हा सर्व सरकारच्या विरोधात रोष जो आहे तो या सर्व बेरोजगार तरुणांनी व्यक्त केलेला या फलकांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. या मामाच्या गावाला जाऊया, काळी दिवाळी साजरी करूया असं या सर्व तरुणांचं ब्रीद वाक्य जे आहे ते या आंदोलनात असलेलं पाहायला मिळतंय.
जी धन्यवाद निकेश सगळ्या माहितीसाठी.
असा कसा देत नाही.
युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं ठाण्यामध्ये बेमुदत आंदोलन सुरू आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून काम केल्यानंतर तरुण पुन्हा बेरोजगार झालेले आहेत. एक लाख पंचाहत्तर हजार तरुण बेरोजगार झालेले असून मोठ्या संख्येनं आज सकाळी काळी दिवाळी साजरी करत हे आंदोलन करण्यात आलं. ठाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर राज्यभरामधून बेरोजगार तरुण हे जमण्यास सुरुवात झाली आहे. आतापर्यंत तेरा आंदोलनं झालेली आहेत. सरकारला जाग येण्यासाठी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार हे उपसण्यात आलंय. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये ही योजना राबवण्यात आलेली होती आणि याच सगळ्याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, जाणून घेऊया.
अरे कोण म्हणताय देत नाही? कशी नाही?
आणि यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा एबीपी माझा.